नमस्कार. आज आपण एका जबरदस्त करिअर संधीबद्दल बोलणार आहोत. एक असं क्षेत्र जे खूप वेगाने वाढतंय. हो, आपण सोलर पीव्ही टेक्निशियन कसं बनायचं याची सगळी माहिती घेणार आहोत. तर सुरुवात एका इंटरेस्टिंग प्रश्नाने करूया. कधी विचार केलाय की आज भारतात सगळ्यात वेगाने वाढणारी इंडस्ट्री कोणती असेल? आणि याचं उत्तर आहे सौर ऊर्जा. हो, सोलार एनर्जी. आणि याच क्षेत्रात एक खूप मोठी करिअरची संधी लपलेली आहे. खास करून ज्यांनी नुकतीच दहावी पास केली आहे त्यांच्यासाठी तर ही एक सुवर्ण संधीच आहे. बरं, मग भारतात सौर ऊर्जेची संधी नेमकी किती मोठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामुळे चांगल्या कुशल टेक्निशियनची मागणी इतकी का वाढतीये? चला बघूया. ओके, मग ह्या जबरदस्त क्षेत्रात एंट्री कशी करायची? त्यासाठी एक खास कोर्स आहे. चला तर मग ह्या solar technician कोर्सबद्दलच जाणून घेऊया. तर हा कोर्स म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक स्किल बेस्ड कोर्स आहे. म्हणजे इथे तुम्हाला पुस्तकी ज्ञानासोबतच प्रत्यक्ष कामाचा अनुभव दिला जातो. सोलार सिस्टम कशी लावायची, ती व्यवस्थित सुरू कशी करायची, तिची देखभाल कशी करायची आणि हो, जर काही प्रॉब्लेम आला तर तो शोधून दुरुस्त कसा करायचा, हे सगळं काही यात शिकवलं जातं. या कोर्समध्ये मुख्यत्वे चार गोष्टींवर भर दिला जातो. पहिलं इन्स्टॉलेशन, म्हणजे सोलर पॅनल फिट करणं. दुसरं कमिशनिंग, म्हणजे लावलेली सिस्टम व्यवस्थित सुरू करून देणं. तिसरं मेंटेनन्स, म्हणजे तिची वेळोवेळी काळजी घेणं. आणि चौथं म्हणजे फॉल्ट फाइंडिंग, म्हणजे जर काही बिघाड झाला तर तो नेमका कुठे झालाय हे शोधून काढणं. ठीक आहे, मग मग आता या कोर्सबद्दलची अजून माहिती घेऊया. म्हणजे कोण हा कोर्स करू शकतं, किती दिवसांचा असतो आणि यात काय काय शिकायला मिळतं. या कोर्ससाठी पात्रता खूपच सोपी आहे बघा. कमीत कमी वय हवं चौदा वर्ष आणि शिक्षण फक्त दहावी पास. हो, फक्त दहावी पास असलं तरी चालतं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हो, ज्यांनी I T I केलेलं आहे त्यांना काही ठिकाणी थोडं प्राधान्य मिळतं. आता हा कोर्स किती दिवसांचा असतो? तर इथेही वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तीन महिन्यांचे छोटे सर्टिफिकेट कोर्स आहेत, सहा महिन्यांचे डिप्लोमा कोर्सेस आहेत आणि अगदी एक वर्षाचा पूर्ण I T I ट्रेडसुद्धा करता येतो. म्हणजे आपल्या सोयीनुसार निवडता येतं. बरं, मग या कोर्समध्ये शिकवतात तरी काय? तर सुरुवात होते सौर ऊर्जेच्या बेसिक माहितीपासून. मग हळूहळू साईट कशी बघायची, सोलर सिस्टमचे वेगवेगळे भाग कोणते, पॅनेल कसे बसवायचे, वायरिंग कशी करायची, सगळं व्यवस्थित चालतंय की नाही हे कसं तपासायचं, हे सगळं शिकायला मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षिततेचे नियम आणि स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करायचा याचंही मार्गदर्शन मिळतं.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. म्हणजे हा कोर्स केल्यानंतर नोकरीचं काय आणि पगार किती मिळू शकतो, हे जाणून घ्यायला सगळ्यांनाच आवडेल, बरोबर? हा कोर्स पूर्ण झाल्यावर ना नोकरीचे भरपूर दरवाजे उघडतात. म्हणजे सोलर पीव्ही इन्स्टॉलर म्हणून काम करता येतं किंवा मेंटेनन्स टेक्निशियन म्हणून. इतकंच नाही तर प्रोजेक्ट कोऑर्डिनेटरसारख्या भूमिकाही मिळतात. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे कुणाच्या हाताखाली काम करण्याऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते. आता पगाराबद्दल बोलूया. इथे बघा, सुरुवातीलाच वर्षाला अडीच ते चार लाखांपर्यंत पगार मिळू शकतो. फ्रेशरसाठी ही खूप चांगली सुरुवात आहे. मग जसजसा अनुभव वाढेल तसतसं पगारही वाढतो. तो चार ते सात लाखांपर्यंत जातो. आणि जर तुम्ही यात एकदम एक्सपर्ट झालात किंवा स्वतःचा व्यवसाय टाकला तर मग कमाई सात लाखांच्याही पुढे आरामात जाते. म्हणजेच हे सगळं बघितल्यावर एक गोष्ट तर नक्कीच कळते की एका चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी हे एक खूप महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं. चला तर मग पटकन महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे हा कोर्स खूप सोपा आहे, दहावी पास असाल तरी करू शकता. दुसरं म्हणजे सोलर क्षेत्रात नोकऱ्यांची मागणी प्रचंड आहे आणि ती वाढतच जाणार आहे. तिसरं, चांगला पगार आणि स्वतःचा व्यवसाय दोन्हीसाठी ही एक उत्तम संधी आहे. आणि चौथं म्हणजे हा कोर्स सरकारी आणि प्रायव्हेट दोन्ही ठिकाणी उपलब्ध आहे. तर मग सौर ऊर्जेची ही जी क्रांती होतीये, त्यात आपण फक्त बघ्याची भूमिका घेणार की सहभागी होणार, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. या संधीचा नक्की विचार करा, कारण भविष्य उज्ज्वल आहे.